मला सांगा, आपल्याला सगळ्यांना वाचता येतं का रे? Marathi वाचता येते? बर, तुम्हाला लिहिता येतं का? पाहून लिहिता येतं? सांगितलेलं लिहिता येतं का रे? सांगितलेलं ज्याला आपण श्रुत लेखन म्हणतो ते लिहिता येतं? बर, ते लिहिलेलं प्रत्यक्षामध्ये आपण जे लिहितो ते शुद्ध लेखनाच्या नियमानुसार लिहिता येतं? लिहिता येतं? छान. मी काही शब्द सांगतो ते लिहा. वही आणि पेन काढा, लिहा. मी, मी लिहिलं. त्यानंतर लिहा जमीन, जमीन लिहिलं. छान. नंतर लिहा माहिती, माहिती लिहिलं. नंतर लिहा परीक्षा, परीक्षा. पुढचा शब्द लिहा फूल, फूल. आणि शेवटचा शब्द लिहा फुले, फुले. बघा किती शब्द सांगितले मी? सहा शब्द आहे. कोणत्या वर्गाचे शब्द आहे रे हे? शाबास. पहिली दुसरीच्या वर्गाचे शब्द आहे की नाही? सहा पैकी किती बरोबर यायला पाहिजे तुमचे? सहा पण बरोबर यायला पाहिजे, आहे की नाही? आता बघा, तुम्हाला एक मिनिटाचा वेळ आहे. एक मिनिटामध्ये ते शब्द वाचायचे. जर वाटत असेल की माझा यातला हा शब्द चुकला किंवा हा असा पाहिजे तर तो दुरुस्त करायचा. एक मिनिटाचा वेळ आहे तुमच्या हातामध्ये, पटकन दुरुस्त करून घ्या तुम्ही. ओके, झालं ते? तपासलं? आता ज्याला वाटतं की माझे सहाही शब्द बरोबर आहे त्यांनी जागेवर उभं राहायचं. सगळ्यांचे बरोबर आहे? बसा खाली एक मिनिट. बघू बघू ताई. ते ताईचे चार बरोबर आहे. हा, चार बरोबर आहे ताईची. पुन्हा तीन बरोबर आहे ताईचे. पुन्हा दोनच बरोबर आहे ताईचे. ओके, सहा पैकी सहा बरोबर आहे असं कोण आहे? मित्रा चार बरोबर आहे. इकडे तीन बरोबर आहे. मला सांगा का चुकले बरं आपले शब्द? बस काय झालं? वेलांटी आणि उकार चुकला. वेलांटी आणि उकार चुकला. वर्ग तिसरी मध्ये असताना आपण शुद्ध लेखनाचे नियम बघितलेले, आठवते तुम्हाला? आठवते? बघा, मी पहिला शब्द सांगितला. कोणता शब्द सांगितला पहिला? कोणता सांगितला? कसा लिहायला पाहिजे होता रे? ओके, मी कसं लिहायला पाहिजे? दुसरी वेलांटी. आणि तो शब्द जवळपास सगळ्यांचा बरोबर आला. बघा, मी, ती, ही, जी, पी, तू, जू, रू एक अक्षरी शब्दाला येणारी वेलांटी उकार नेहमी दीर्घ द्यायचा, म्हणजे दुसरा द्यायचा. वेलांटी उकाराला इकार आणि उकार म्हणतात. कोणता द्यायचा? लिहा वहीमध्ये. एक अक्षरी शब्दाला येणारी, तुमच्या भाषेत सांगतो मी तुम्हाला समजून अशा, मराठीमध्ये एक अक्षरी शब्दाला येणारा वेलांटी आणि उकार नेहमी दीर्घ द्यावा. जर तुम्हाला दीर्घ समजत नसेल तर दुसरा द्यावा, असं लिहून घ्यायला लागेल. तर दीर्घ द्यावा, दुसरा द्यावा. मग उदाहरण मी, त्यानंतर ही, ती, तू, जू, हे सगळे किती अक्षरी शब्द आहे? किती अक्षरी शब्द आहे? एक अक्षरी. आणि एक अक्षरी शब्दाला आलेली वेलांटी उकार कसा द्यायचा? कसा द्यायचा? दुसरा द्यायचा, दीर्घ द्यायचा. लक्षात राहते का? याला अपवाद फक्त एकच शब्द आहे मराठीमध्ये. कोणता शब्द एक अपवाद माहिती आहे का? नी एवढा एकच अपवाद आहे बाळाहो, नी. मराठीमध्ये मराठीचं कोणतंही पुस्तक काढा तुम्ही आणि एक अक्षरी शब्द बघा मराठीमध्ये, त्याला जर वेलांटी उकार आलेला असेल एक अक्षरी शब्दाला तर तो वेलांटी आणि उकार नेहमी दीर्घच असतो, दुसराच असतो. अपवाद फक्त एवढे एक अक्षर आहे बाळांनो या नीला. उदाहरणार्थ मी नी माझी आई बाजारात गेले. हा, मी नी माझी आई बाजारात गेले, याच्यामध्ये लिहिता वेळेस आपण मीला कोणती वेलांटी देतो? दुसरी. मी नी माझी आई, मात्र नीला देता वेळेस इथं लगेच पहिली देतो. मी नी माझी आई बाजारात गेलो असं आपल्याला पुढे लिहायचंय. तर आपण काय करतो, इथं मीला दुसरी वेलांटी, मात्र इथं न ला रस्व म्हणजे पहिला पहिली वेलांटी देतो. लक्षात राहील का?
होय.
नक्की लिहिलं सगळ्यांनी?
होय.
पुढे जाऊ?
होय.
चालेल. त्यानंतर दुसरा शब्द सांगितला. कोणता शब्द सांगितला दुसरा? जमीन. कसं लिहू? बऱ्याच जणांचं चुकलं, मी बघितलं जमीन, तुमचे शब्द चेक केले त्यावेळेस. जमीन, मला वेलांटी कोणती पाहिजे? दुसरी. जमीन का बरं दुसरी पाहिजे? कोण सांगतं मला?
कोण सांगतं दुसरी वेलांटी का पाहिजे मला? कारण मी तुम्हाला तुमच्या भाषेत सांगतो, हा, पुस्तकाच्या भाषेत नाही सांगत, तुमच्या भाषेत सांगतो. बघा, मराठीमध्ये शब्दाच्या शेवटच्या अक्षराला, शब्दाचं शेवटचं अक्षर कोणतं आहे? न. शब्दाच्या शेवटच्या अक्षराला काना, मात्रा, वेलांटी, उकार यापैकी काहीही आलेलं नसेल. आलेलं आहे का नला काही? काना आहे का? मात्रा आहे का? वेलांटी, उकार नाही. मग जर शेवटच्या अक्षराला काना, मात्रा, वेलांटी, उकार काहीच आलेलं नसेल आणि त्याच्या अगोदरच्या अक्षरावर वेलांटी किंवा उकार आलेला असेल तर तो दीर्घ द्यावा, म्हणजे दुसरा द्यावा. लक्षात राहील का?
होय.
इथं काहीच आलेलं नाही शेवटी, म्हणून इथं काय दिलं आपण? दुसरी वेलांटी दिली, आलेली वेलांटी. लक्षात येते ना तुमच्या?
होय.
लक्षात राहील?
होय.
लिहा मग तो नियम लिहा. मराठीमध्ये मराठीमध्ये शब्दाच्या शेवटच्या अक्षराला, मी तुमच्याच भाषेत सांगतोय हा, पुस्तकी भाषेत सांगत नाही बाळा हो तुम्हाला. शब्दाच्या शेवटच्या अक्षराला काना, मात्रा, वेलांटी, उकार. मराठीमध्ये शब्दाच्या शेवटच्या अक्षराला काना, मात्रा, वेलांटी, उकार काहीही आलेले नसेल, काहीही आलेले नसेल, काहीही आलेले नसेल आणि त्या अगोदरच्या अक्षरावर जर वेलांटी किंवा उकार असेल तर तो दीर्घ द्यावा, दुसरा द्यावा. लक्षात येते ना? ओके. मराठीमध्ये शब्दाच्या शेवटच्या अक्षराला काना, मात्रा, वेलांटी, उकार काहीही आलेलं नसेल तर त्या अगोदरच्या अक्षरावर आलेली वेलांटी किंवा उकार कोणता द्यावा?
दुसरा द्यावा.
दुसरा द्यावा, दीर्घ द्यावा. आलं लक्षात? मग मला सांगा, मी एक शब्द सांगितला अजून तुम्हाला त्या सहा शब्दामध्ये एक शब्द आहे तिथे सांगितलेला. कोण सांगतो कोणता शब्द आहे?
परीक्षा. माहिती.
शाबास. कोणता शब्द आहे? फुल. फुल शब्द आहे, बरोबर आहे का?
होय.
फुल कसं लिहू सांगा आता तुम्हीच. भरपूर जणांचं फुल चुकलंय.
दुसरा.
दुसरा उकार का द्यायचं बरं? कोण सांगता आता?
शेवटचा.
वा रे वा, हुशार लेकरं. शेवटच्या अक्षराला काना आहे का? मात्रा, वेलांटी, उकार. म्हणून या फुलं कोणती वेलांटी द्यायची? लक्षात आलं? सॉरी, उकार आहे, वेलांटी नाही. कोणता उकार द्यायचा? दुसरा द्यायचा. म्हणून इथं काहीच आलं नाही शेवटच्या अक्षराला, काना, मात्रा, वेलांटी, उकार काहीच नाहीये. म्हणून याला आपण आलेला उकार कोणता दिला?
दुसरा.
मी पुन्हा एक शब्द सांगितला तुम्हाला, हम्म?
फुले.
फुले. तो नियम याच्या बिलकुल विरुद्ध आहे. मग फुले कसं नाही आलं पाहिजे कोण सांगत? का बरं? लय छान लेकरं आहे तुम्ही. म्हणजे तुमच्या लक्षात आलं ना तर? हा? म्हणजे या फुले कसं लिहायचं? कोणता उकार देऊ? कारण कोण सांगाल? कारण याच्यावर मात्रा आलेला आहे. लक्षात येते का? बघा, फुले कसं आहे? फुले का
शेवटच्या अक्षराला मात्रा आलेला.
मात्रा आलेला आहे. मग मी अजून एक शब्द सांगितलेला आहे तुम्हाला तसा. कोणता सांगितला?
माहिती.
माहिती. शेवटच्या अक्षरात तिथे वेलांटी आली. लक्षात येते का? मा ही ती. इथं वेलांटी आली म्हणून इथं आलेली वेलांटी कशी आली? लक्षात येते का? इथं वेलांटी आली म्हणून आपण जमीन लिहिला, इथं काहीच नाही म्हणून इथं वेलांटी कशी आली? इथं काहीच नाही म्हणून इथं उकार कसा आला?
दुसरा.
इथं मात्रा आला म्हणून इथं उकार कसा आला? इथं इथं वेलांटी आली म्हणून इथं आली वेलांटी कशी आली? लक्षात येते ना? मग हा नियम लिहिला का? शब्दाच्या शेवटच्या अक्षराला काना मात्रा वेलांटी तो नाही लिहिला तुम्ही. लिहा, मराठीमध्ये मराठीमध्ये शब्दाच्या शेवटच्या अक्षराला काना, मात्रा, वेलांटी आणि उकार, काना, मात्रा, वेलांटी आणि उकार काहीही आलेले असेल, यापैकी काहीही आलेले असेल आणि त्यापूर्वीच्या अक्षरावर आणि त्यापूर्वीच्या अक्षरावर जर वेलांटी किंवा उकार आलेला असेल तर तो ऱ्हस्व लिहावा, म्हणजे पहिला लिहावा. बघा, मराठीमध्ये शब्दाच्या शेवटच्या अक्षराला काना, मात्रा, वेलांटी, उकार यापैकी काहीही आलेले असेल आणि त्या अगोदरच्या अक्षरावर जर वेलांटी किंवा उकार आलेला असेल तर तो ऱ्हस्व द्यावा, पहिला द्यावा. उदाहरणार्थ माहिती. उदाहरणार्थ माहिती. शेवटी वेलांटी आली म्हणून इथं आलेली पहिली आली. फुले पण उदाहरण बसतं आपलं त्याच्यामध्ये. शेवटी मात्रा आला म्हणून लवर भवर आला उकार.
पहिला.
लक्षात येते का तुमच्या?
होय.
बरोबर आहे का?
होय.
लक्षात राहील नक्की?
होय. होय.
मग मला एक शब्द सांगता येईल काय ह्या उदाहरणावर? कोण सांगतं एक शब्द? कोण सांगतं? किंवा या नियमाला अनुसरून इथं माझ्याकडे काही शब्द आहे, मला इथे येऊन कोण शब्द दाखवतं? एक काढून दाखवा मला या नियमाला अनुसरून एक शब्द कोणतरी, कुठलाही एक शब्द काढून दाखवा. येतोय. शेवटी हा जो नियम आहे आपला, शेवटच्या अक्षराला काना मात्रा वेलांटी उकार आलेला असेल आणि त्या अगोदरच्या अक्षरावर वेलांटी किंवा उकार आलेला असेल तर तो ऱ्हस्व द्यावा, पहिला द्यावा, या नियमाला अनुसरून. शाबास. काय नाव आहे तुझं? एक टाळ्या वाजत ताईसाठी. अमृतानी एकदम बरोबर सांगितलं. लक्षात आलं का तुमच्या?
होय.
कसं करायचं आपल्याला? नक्की?
होय.
ओके.
होय.
आता बघा याच्यामध्ये मी तुम्हाला एक शब्द सांगितला, पुन्हा परीक्षा शब्द सांगितला, मग कसा लिहू सांगा आता मला?
होय. दुसरी वेलांटी.
परीक्षा कोणती लिहू नियमानुसार? आपल्या नियमानुसार सांगायचं हा, कोणती लिहू?
पहिले.
पहिली वेलांटी. का बरं?
बाय.
शला काना आलाय, बरोबर आहे का?
होय.
खरं आहे तुमचं. परंतु बाळाहो, जसं मी तुम्हाला अपवाद सांगितले बघा, इथं ह्या वेलांटी एक अक्षरी शब्दाला वेलांटी आणि उकार नेहमी दीर्घ द्यावा म्हटलं, याला अपवाद मी आहे. तसं प्रत्येक नियमाला काही शब्द अपवाद असतात, तसं हे परीक्षा देखील आपल्याला अपवाद आहे. परीक्षा मात्र असंच लिहायचं बाळाहो, परीक्षा मात्र रला दीर्घ वेलांटी म्हणजे दुसरीच वेलांटी द्यायची, क्षला जरी काना असला तरी.
दुसरी वेलांटी.
तुम्हाला माहितीये का? बघितलं का तुम्ही कधी पुस्तकात वाचलं का? परीक्षा शब्द कसा असतो पाहिला का?
होय.
कसा असतो?
दुसरी वेळ.
दुसरी वेलांटी. म्हणजे आपल्या नियम जरी पाठ असले, मी तुम्हाला हे सगळे बोली भाषेत नियम सांगितले हा, तुम्हाला दुसऱ्या हे पहिल्यांदा मी तुम्हाला बोली भाषेत सांगत आहे, नंतर ज्या वेळेस येईल ना तुम्हाला हे प्रमाण भाषेत नियम सांगेल मी नंतरच्या वेळेस, कारण सुरुवातीला जर प्रमाण भाषेत सांगितले तर सगळे आपल्या डोक्यावरून जातील. मी अगदी आपल्या बोली भाषेत तुम्हाला नियम सांगितले, तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे म्हणून. तर मग बघा इथं काय आहे, इथं ह्या दोन्ही शब्दाचा अर्थ खूप वेगळा आहे मित्रांनो. आपण बघितलं की मराठीमध्ये शब्दाची वेलांटी आणि उकार, पहिला उकार आणि दुसरा उकार, पहिली वेलांटी आणि दुसरी वेलांटी हे दिल्यामुळे देखील शब्दाचे अर्थ बदलतात.
दुसरा.
आपण दुसऱ्या तासिकेमध्ये बघू दे एखाद्या वेळेस की कसे अर्थ बदलतात. दीन, सूत हे असे असे बरेचसे शब्द आहे की फक्त वेलांटी आणि उकार बदलल्यामध्ये शब्दाचा अर्थ बदलतो. मग या परीक्षामध्ये बघा, तुम्हाला माहितीये का, ह्या जो परीक्षा आहे पहिली वेलांटी आपल्या नियमानुसार जरी बरोबर असला तरी मित्रांनो मात्र प्रत्यक्षामध्ये तो नियमाला अपवाद आहे. हा शब्द नियमाला अपवाद आहे, हा संस्कृत शब्द आहे. आणि म्हणून या परीक्षा शब्दाचा खरा आहे, याचा जो अर्थ आहे ना पहिली वेलांटीच्या परीक्षेचा, याचा अर्थ मित्रांनो होतो चिखल.
चिखल.
काय होतो? चिखल. मग तुम्ही जर लिहिलं प्रथम सत्र परीक्षा असं जर लिहिलं तर मग पहिला चिखल लिहायचं का आपण? शाळेत चिखल द्यायला जातो का आपण? नाही. तर परीक्षा, आपली आई बघा दीपावलीला गोळे करते, आठवतं तुम्हाला? त्याच्यामध्ये ते साखराचं पाणी करून टाकते, त्याला काय म्हणते रे? पुरीला माहित, चाचणी. काय म्हणते त्याला? चाचणी. मग आपण परीक्षा ह्या शब्दाचा ओरिजिनल अर्थ काय माहितीये का? चाचणी. म्हणून आपण चाचणी, त्याला कसोटी हा शब्द समानार्थी. पुन्हा चाचणी कसोटी तो हिंदीमध्ये जातो म्हणतो, परंतु आपल्या जनरल Marathi भाषेत वापरला जातो. तर परीक्षा हा शब्द, याच्यानंतर परीक्षा शब्द कधी चुकल का?
नाही.
कारण मराठीमध्ये प्रत्येक नियमाला काही अपवाद शब्द असतात बाळा. जसं तुम्हाला सांगितलं मी की मी, ही, पी, तू, जू एक अक्षरी शब्दाला आलेली वेलांटी उकार नेहमी दीर्घ द्यायचा, त्याला अपवाद मी आहे. तसं इथं देखील शब्दाच्या शेवटच्या अक्षराला काना मात्रा वेलांटी उकार काहीच नसेल आणि त्या अगोदरच्या अक्षराला वेलांटी उकार आले असेल तर दीर्घ द्यायचा, पण त्याला देखील अपवाद आहे. लक्षात आले का तुमचे नियम? मग सांगता येईल आता? ओके, पहिला नियम कोण सांगतं? ताई तू सांग.
एक अक्षरी शब्दाला नेहमी विका वेलांटी उकार नेहमी दीर्घ द्यावा. उदाहरणार्थ मी, ही, पी, तू, जू.
वा, खूप छान. तैसे टाळ्या वगैरे. ओके, दुसरा नियम कोण सांगतं? हा ताई.
मराठीमध्ये शब्दाच्या शेवटच्या अक्षराला आलेला काना, मात्रा, उकार काही आलेला नसेल तर त्याच्या अगोदरच्या श- अक्षराला वेलांटी किंवा उकार आलेला असेल तर त- दीर्घ द्यावा.
शाबास, तैसे टाळ्या वगैरे एकदा. ओके, तिसरा नियम कोण सांगतो आपण पाहिलेला? ओके, तिसरा नियम सांग बाई.
मराठीमध्ये शब्दाच्या शेवटच्या अक्षराला काना, मात्रा, वेलांटी, उकार काही काय यापैकी काही असेल तर त्याला त्याच्या पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी द्यावी लागते. उदाहरण उदाहरणार्थ शिक्षिका, मुले.
छान, खूप छान. शब्द कसा लिहायचा आणि कोण लिहून दाखवतो मला आणि शब्द? ओके, लिहिता येईल. शाबास, टाळ्या वाजवा ताईसाठी. आणि पण नियम काय आहे आपला? मी टाळ्या पण वाजायला लावल्या तुम्हाला, तिचं बरोबर आहे म्हणून टाळ्या वाजायला लावल्या ना. पण आपला नियम काय आहे? शब्दाच्या शेवटच्या अक्षराला आलेली वेलांटी कशी लिहायची? दुसरी द्यायची. ताईनं कोणती दिली? तरी आपण बरोबर आहे म्हणतो, कारण अपवाद आहे बाबा हा नियम. ओके, लक्षात येते का तुमच्या? आता जर मी काही शब्द सांगितले तर बरोबर येतील का रे? किती बरोबर येतील? जेवढे सांगितले तेवढे. वा, खूप छान. चला लिहा, मग मी सांगतो ते लिहा. ती ती एक अक्षरी शब्द आहे हा, आणि वेलांटी कसं लिहायचं तुम्ही पहा. त्यानंतर लिहा पाटील, पाटील, पाटील. नंतर लिहा महिना, महिना. नंतर लिहा मूल, मूल. आणि शेवटचा लिहा मुले, मुले. ओके झाले. आता चेक करायला वेळ भेटणार नाही. आता त्याचं बरोबर आहे की नाही पटकन. वा, खरंच शंभर टक्के बरोबर आहे ताईच्या. सगळे सहाची बसा खाली, सहाची सहा त्या ताईचे बरोबर आहे. पुन्हा शंभर टक्के बरोबर कोणाचे? वा शब्बास, शंभर टक्के. ह्या ताईचे पण शंभर टक्के, ह्या ताईचे पण शंभर टक्के बरोबर आहे. ओके, सगळे बरोबर आहे. पुन्हा रे शाबास, तुझे पण सगळे बरोबर आहे. पुन्हा अरे वा, खूप हुशार लेकरं आहे तुम्ही, सगळे बरोबर. म्हणजे चांगलं समजते का तुम्हाला?
होय.
खरंच छान समजते. ओके, धन्यवाद बाळा.